दुधळीच्या भज्या बनवायच्या आहेत. त्यासाठी आपण तुम्ही बघू शकता, दुधळी धुवून घेतलेली आहे एकदम स्वच्छ, छोटी आहे, एकदम एकदम मस्त दुधळी घेतलेली आहे आपण, कवळी. आणि त्यासाठी आपल्याला साहित्य बघू शकतो आपण, साहित्य घेतलेलं आहे. आता साहित्याची ओळख करून घेऊ, काय काय साहित्य घेतलेलं आहे आपण. त्यासाठी सर्वात आपण सोडा घेतला आहे, एकदम छोटासा घेतलेला आहे सोडा. त्याच्यानंतर आपण आहे ना हिरवी मिरची घेतली, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर आपण आहे ना अर्धा चमच लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण कापलेली कोथिंबीर घेतलेली आहे छोटीशी वाटी भरून. आपण त्यासाठी एक चमचभर मीठ घेतलेलं आहे, सेंधवा नमक आहे. त्याच्यानंतर आपण अर्धा चमच ओवा घेतलेला आहे. ओवा टाकायचाच भज्यांमध्ये, ओव्यामुळे खूप स्वाद येतो आणि त्याच्यानंतर ओवा आहे ना पचनक्रियेसाठी पण खूप चांगला असतो, त्यामुळे ओवा टाकायचाच, आठवणीने ओवा टाकायचा. त्याच्यानंतर आपण आहे ना चांगल्या 15-20 पाकळ्या घेतल्या लसणाच्या आणि लसूण पण टाकायचा, खूप चव येते. ओवा आणि लसूण हिरवी मिरची एकत्र कुटून टाकायची भज्यांमध्ये. आपण एवढा वाटीभर बेसन पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता दुधळीच्या भज्या कशा लागतात त्या. आपण दुधळीच्या भज्या यासाठी करतो, दशम्या पण करतात, पण भाजी काही काही घरामध्ये असे असतात की भाजी आवडत नाही आणि त्याच्यानंतर दशम्या पण आवडत नाही. मग आपण अजून तिसरा पर्याय शोधून काढला, दुधळीच्या भज्या. ते त्या निमित्ताने तरी आपण आहे ना दुधळी किसून घेऊ. त्यासाठी ना तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करा. बघू शकतात अशा पद्धतीने मी दुधळी किसून घेतलेली. आता आपल्याला आहे ना हे उरलेलं मिश्रण आहे ना ते आपल्याला उरलेल्या वस्तू काय ना आता ते आपल्याला याच्यामध्ये दुधळीमध्ये मिक्स करायच्या. आणि दुधळी अत्यंत भारी, अत्यंत गुणकारी अशी एक भाजी आहे. हिचा जर आपण डायरेक्ट रस काढून जर पिला ना तर डायरेक्ट ॲसिडिटी डायरेक्ट पूर्णपणे गायब होती. म्हणजे पित्त जे असतं ना आपल्या शरीरामधलं ते पूर्णपणे गायब होत असतं. आपण थोडंसं ओवा आहे ना असं हातावर कुस्करून टाकणार आहोत, त्याच्याने थोडासा व्यवस्थित ओवा सेट होतो. आणि त्याच्यानंतर आपण ही लाल मिरची पावडर टाकणार आहेत. आपण त्याच्यानंतर कोथिंबीर टाकणार आहे. तुम्ही ना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, तेव्हाच आहे ना आपल्याला पूर्ण व्हिडिओ बघता येतील, पुन्हा पुन्हा नवीन नवीन व्हिडिओ येतील. आपण नुसती भाजी करणार नाही तर आपण भाजीमधून काय मिळतं आणि नाही मिळतं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यासाठी तुम्ही ना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, तेव्हाच तर पुढचे व्हिडिओ आणण्यासाठी उत्साहही वाढेल माझा. पण तुम्ही शेअर नाही केलं, मिरची आणि लसणाची पेस्ट आपण आता टाकू. आता आपण हे मिश्रण किती ओलं होत, किती पीठ दुधाला आपण जेव्हा किसतो ना तेव्हा पाणी सुटतं, त्यामुळे आपण पहिले याच्यात काल ते मिश्रण एक असं पीठ आहे ना दुधाला लावून बघू, त्याच्यानंतर ठरवू किती पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. दुधी कशी सेट किती पाणी लागते तसं आपल्याला पाण्याची बहुतेकदा गरज कमीच पडेल. खूप खूप कमी पाणी टाकावं लागणार आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता किती छान पीठ भिजलेलं आहे, दिसतंय. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. किती छान दिसतंय तुम्ही बघू शकता. आपण असंही डायरेक्टली बनवू शकतो. वाटीभर बेसनाला फक्त आपल्याला एवढंच पाणी टाकायचं आहे, तुम्ही बघू शकता. वाटीभर बेसनाला आपण फक्त छोटीशी एवढी एवढी वाटीभर पाणी टाकलं आहे, तरी तुम्ही बघू शकता किती छान असं पीठ आपलं मळून का मिक्स मिश्रण बनवून तयार आहे. किती किती छान झालेलं आहे बघून घ्या. आणि आता आपण लगेच भज्या काढणार आहोत. तेल तापलं आहे का काय बघू शकतो, तर तेल तापलं आहे आपल्याला. आता आपण एकदम एकदम असे छोट्या छोट्या भज्या काढणार आहेत, म्हणजे ना भजी पूर्ण तळायला आहे ना आपल्याला तळलेली कळते. लई मोठी भजी काढली ना ते आतमध्ये कच्चीच राहून जाते, त्यामुळे आपण छोट्या छोट्या भज्या सोबत. आणि अतिशय छान वास येऊ राहिला. तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशा लागल्या त्या भज्या. खूपच भारी वास येतोय भज्यांमधला. पण भज्या ना छोटे छोटे सोडा, जेणेकरून आपलं जे दूध आहे ना ती कच्ची होती ती व्यवस्थित शिजेल आणि त्याची चव खूप छान येईल.
आणि ज्यावेळेस आपण भज्या सोडतो ना त्यावेळेस गॅस फुल करायचा आणि सोडून पूर्ण झाल्यानंतर गॅस हा कमी करायचा. आणि मस्त ब्राऊन होऊ द्यायच्या. आणि भज्या आता ब्राऊन झाल्या आहेत. आता भज्या आपण काढून घेऊ आणि काढून आणि मी तुम्हाला लगेच सांगेल की कशा झाल्या आहेत.